मुलीच्या उपचारासाठी आणि इतर कारणं सांगून करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या महिलांची सुमारे २३,९२,९०० रुपयांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीला आली आहे. या प्रकरणी अंजना कमलाकर यांनी नजमा नाझीर मुल्ला हिच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या पूर्व भागात जानकी नगरमध्ये 35 वर्षीय नजमा नझीर अहमद मुल्ला कुटुंबासह राहत होती. नजमा हिनं आपल्या मुलीच्या उपचारासाठी पैशांची गरज आहे असं सांगून अंजना कमलाकर आणि इतर महिलांकडून मार्च 2021 पासून वेळोवेळी रक्कम घेतली. तसंच काही बँकांमध्ये या महिलांच्या नावे कर्ज काढून त्या कर्जाचे पहिले हप्ते भरून ही कर्ज थकीत ठेवली. काही महिलांचे सोन्याचे दागिने घेऊन अनेक बँकांमध्ये ठेवून त्या सोन्याच्या दागिन्यांवर कर्ज काढलं. अशा प्रकारे नजमा मुल्ला हिनं या महिलांची २३,९२,९०० रुपयांची फसवणूक केल्याची फिर्याद अंजना कमलाकर यांनी दिली. तक्रारीनंतर गांधीनगर पोलिसांनी नजमा मुल्ला हिला अटक करून आज प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयासमोर हजर केलं असता 3 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विनय झिंजुरके करत आहेत.